नमस्कार, आज आम्ही बघा इथं सार्थक ॲग्रो गाव कुर्डू यांचं
हो,
आणि ही जरा माहिती सांगतात आपल्याला, ही कशाची मशीन आहे नेमकी आणि किती नळ आहे त्याला. ओ सांगा, ह्याची माहिती सांगा.
काय सांगतो बघा, हे बैलाचं मिशन आहे.
हां बर बरं, ह्याला काय जोडायचा? पाईप जोडायचा का दांडी जोडायची?
दांडी जोडता येते ना.
दांडी जोडायची का?
हो, आणि पाईप जोडायची असेल तर पाईप जोडायचं सुद्धा ही बोलायची.
म्हणजे पाईप बी आणि दांडी बी दोन्ही पण आहे म्हणायचं.
हो, दोन्ही बी जोड, दोन्ही पण आहे, दोन्ही पण आहे, दोन्ही पण आहे.
बर बर बर. हां, ह्याला नळ किती आहे? नळ नऊ नळ आहेत.
नऊ नऊ नळे आहेत ह्याला. हा
बरं, ह्याचं जर स्पेअर पार्ट जे आहे काय खराब झालं तर तुम्ही दुसरं देणार का?
हा बदलता हा ब बदलता येतो, पण ती गे मालकाच्या गॅरंटीवर.
नाही नाही नाही, म्हणजे तुम्ही देणार म्हणजे विकत तर देणार का?
हो, विकत मिळतंय.
बरं, ह्याची गॅरंटी वॉरंटी काय?
हा देतोय की मालक, काय व सहा वर्ष दोन वर्ष मालक गॅरंटी किती?
हा, पण सांगा की तरी तुम्ही
<laughs> मालकाने सांगितली काय सांग.
नाही नाही नाही, अहो मला काय म्हणायचं, बरं नवीन तर विकत मिळतंय का सामान? हे सुट्टं सामान.
हो हो, मिळतं मिळतंय मिळतं.
बरं, ह्यात बी किती बसतात?
बियात बसते भरपूर बसते. बघा, यात खत बसतंय आणि साईडला बी.
हे बघा, ह्यात खत बसतंय म्हणतात, हे मधल्या कप्प्यात का?
हा, आणि दोन्ही साईडला बी बसतंय.
आणि हो का या दोन्ही साईडला बी बसतात.
हा
तर हो का ही असा यांचा नंबर आहे, हो का इथं मोबाईल नंबर आहे, तर संपर्क साधा. शेतकऱ्यांना ज्यांना पाहिजे हो का इथं मोबाईल नंबर दिलेला आहे, शहाण्णव तेवीस एक्केचाळीस पंचेचाळीस चव्वेचाळीस हे असा यांचा नंबर आहे.
हा, शेवटचं विचार.
आणि गाव कुर्डू आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
कुर्डू, टेंभुर्णी, कुर्डवाडी, पुणे आहे.
हां, टेंभुर्णी कुर्डवाडी पुणे हवे. आज यांची मुलाखत घेतलेली आहे, तरी असा संपर्क साधा ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांना, बरोबर ना?
हा, ओके ओके.
हा, आणि ही बैलावर चालणारी मशीन आहे बघा, चांगली आहे. ह्याला पेरायला गडीफिडी लागत नाही ना?
नाही नाही, काय नाही काय नाही, एकावर भागतंय.
हा, म्हणजे एकच एका एकाच माणसावर भागतंय.
हो, एका व्यक्ती.
हा, असं ह्यांचं म्हणणं आहे बघा. सध्या मालक कामाला कामात आहे जरा बघा, तिथं बसलेत, तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये.
आणि
तर ही त्यांच्याकडं माणूस आहे. ही काय
इकडे बघा, मिशनच्या आतल्या बाजूला सगळी माहिती मिळेल.
तर ह्या मशीनच्या आतमध्ये जी आहे ही संपूर्ण माहिती मिळेल बघा. बघा लिहिलं इथं सगळं, इथं बोर्ड आहे, कंपनीने दिलेलं आहे.
बोर्डच आहे लिख कंपनीचा. हम्म.
तरी अशा रीतीने मशीन आहे, बैलावर चालते, फक्त बैलावर, बरोबर ना? सारा टाकते का ही?
हो, टाकती ना. हे काय सारा यंत्र पुढं जाईल.
बरं, काही सारा यंत्र बी दोघा दिलेलं आहे ही साईडचं.
ही साईडचं
बरं, ह्याला ॲडजस्टमेंट काय?
काय ऍडजस्टमेंट करायची गरजच नाही आता. काही काय कमी जास्त करायचं झालं, ही दोन आहेत.
तर ही कमी जास्त करायसाठी ही दोन नट आहेत बघा, ही तुम्ही बघू शकता, लहान मोठं
हा हा, बोळ वाढवायची, कमी करायची.
बोळं वाढवायची आणि कमी करायची. तरी अशा प्रकारे मशीन आहे ज्या बैलवाल्यांना जे जे काय टिपण वगैरे आहे,
आणि कांद्यावर बी आणि उडीद मका काही करू शकते.
कांदा उडीद सगळं सगळं म्हणजे पेरू शकतंय म्हणायचं.
हा हा.
चालतंय चालतंय, नमस्कार.